रामकृष्ण हरी. तर आजचा विषय काय आहे, तर महादेवांचं स्थान विठ्ठलाच्या डोक्यावर कसं आहे, त्यामागची कथा काय आहे. जेव्हा भगवान विष्णूंनी विठ्ठल रूपामध्ये अवतार घेतला, पुंडलिकाने फेकलेल्या विटेवरती ते उभे राहिले आणि ही बातमी, ही गोष्ट कैलासावरती कळाली भगवान शिवशंकरांना, त्यावेळेस ते अतिशय आनंदित झाले. सगळ्या कैलासावरती त्यांनी आनंदोत्सव साजरा केला आणि चला भेटायला माझ्या सख्याला, माझ्या मित्राला म्हणून भगवान शिवशंकर स्वतः चालत चालत निघाले. बघा, भगवान शिवशंकर यांनी वारी चालू केलेली. वारी दोन प्रकारची आहे. आपल्याला एखाद्याच्या घरी वार लावून जेवणे ती सुद्धा वारी आहे. पायी पायी चालत भगवंताला दर्शनाला जाणं ही सुद्धा वारी आहे. भगवंताकडे जाण्यासाठी सामान्यातल्या सामान्य माणसालाही, अगदी तो निर्धन जरी असला, गरीब जरी असला तरी त्याला जाता यावं याकरता भगवान महादेवांनी ही वारी सुरू केली आहे. आता कैलासावरती त्यावेळेस पाच जण मिळून ह्या वारीला निघालेत. कोण कोण आहेत? भगवान शिवशंकर आहेत, पार्वती आहे, गणेशजी आहेत, गणपती बाप्पा, कार्तिकेय स्वामी आहेत आणि पाचवा आहे हनुमंत, हनुमान स्वतः निघालेले. या गोष्टींनी टप्प्याटप्प्याने पहिल्यांदा हनुमान थांबले, त्यानंतर कार्तिकेय स्वामी थांबले, पार्वती देवी आणि सगळ्यात शेवटी गणपती सुद्धा बाहेर मंदिराच्या बाहेर थांबलेत. मंदिरामध्ये शेवटी सगळ्यात शेवटी शेवटपर्यंत महादेव शिवशंकर पोहोचलेत. आता महादेव शिवशंकर सोडून उरलेले चारही जण जे आहेत, गणपती बाप्पा, कार्तिकेय स्वामी, पार्वती माता आणि हनुमान, हे आपल्याला काय संदेश देतात की पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन नुसतं आपल्याला आतमध्ये जाऊन जरी नाही मिळालं तरी चिंता करू नका. नुसतं कळस दर्शन जरी झालं, शिखर दर्शन जरी झालं तरी तुमची भक्ती, तुमची उपस्थिती त्या पंढरपूरला नोंदवली गेलेली आहे. तुमची भक्ती त्याच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि निर्मळ मनाने तुम्ही ती भक्ती आणखी चालू ठेवा. हा संदेश या चारी देवांनी दिलेला आहे. आणि आपले जे मुख्य देव, आराध्य देव, प्रथम वैष्णव ज्यांना म्हटलं जातं ते महादेव ज्यावेळेस गाभाऱ्यामध्ये आले त्यावेळेस विठ्ठलाला अगदी भडभडून आलं. आपला सखा स्वतः आपल्याला भेटायला आलेला आहे, पायी चालत आलेला आहे. त्यांनी एक नवीन उपक्रम सुरू करून दिलेला आहे भक्तांसाठी. हे विठ्ठलाला माहिती झालेलं आहे आणि विठ्ठलाने त्याला कडकडून मिठी मारली. आणि आता या सख्याला, माझ्या सख्याला या मंदिरामध्ये माझ्या कुठं मी हृदयस्थानी जागा देऊ का कुठे देऊ असं त्यांना झालं. शेवटी त्यांना ती जागाच सापडणं, त्यामुळे त्यांनी आपल्या मस्तकावरती त्यांना धारण केलं. महादेवांना थेट मस्तकावरती धारण केलं.
बघा, भगवान महाविष्णू आणि महादेव यांच्यातलं नातं किती सुदृढ आहे, किती परस्पर पूरक आहे आणि किती चांगलं आहे. भगवान शिवशंकरांनीच डाकोरमधल्या रणछोड दासाकडे जाण्यासाठी पायीवारी चालू केलेली आहे. भगवान शिवशंकरांनीच तिरुपती बालाजीला जाण्यासाठीच पायीवारी चालू केलेली आहे. पायीवारीचे जनक भगवान शिवशंकर आहेत आणि ते निर्धन गरीब भक्तांसाठी म्हणून त्यांनी ते केलेलं आहे आणि भगवान विष्णूच्या चरणी त्यांनी अशा प्रकारे आपली सेवा दिलेली आहे. तर असा संबंध आहे महादेवांचा आणि विष्णूंचा. विठ्ठल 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 विठ्ठल.